नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे कोरठण येथून. लाखो भाविकांचे कुलदैवत असलेल्या कोरठणच्या राजाची हळद आणि मांडवडहाळे कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. पिंपळगाव रोठा गावातून देवाची हळद आणि मांडवडहाळे वाजत गाजत मिरवणुकीने स्वयंभू श्री क्षेत्र कोरठण खंडोबा मंदिराकडे आली. महिलांच्या फुगड्या आणि बैलगाडीतून वाजत गाजत आलेले मांडवडहाळे एळकोट एळकोट जय मल्हार या जयघोषाने वातावरणात भाविक तल्लीन होऊन नाचत होते. राज्य विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार विजयरावजी औटी यांच्या पत्नी आणि पारनेरच्या माजी सभापती सौ जयश्रीताई औटी यांची हळदीसाठी महिलांसह विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग अण्णा गायकवाड, उपसरपंच बाळासाहेब पुंडे, विश्वस्त मनीषाताई जगदाळे, किसन मुंडे, बन्सी ढोमे, भगवान भामरे, शांताराम खोसे, जालिंदर खोसे, दिलीप घोडके आणि विशेषतः महिला व ग्रामस्थ भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सभापती सौ जयश्रीताई औटी यांनी दिलेली ही प्रतिक्रिया पाहूयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी.
सर्व महिलांनी या ठिकाणी मंडपाकडे येण्याची कृपा करायची. ज्या ठिकाणी देवाला हळद लावण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो इथपासून सुरू होतो आणि म्हणून सर्व महिलांनी या ठिकाणी मंडपाकडे.
गेले 20 वर्षापासून हा देवाला हळद लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. तर अत्यंत स्तुत्य असा हा हळद लावण्याचा देवाचा कार्यक्रम जो आहे तो मला फार मनाला भावला आणि या पिंपळगाव रोठामधील महिलांचा उत्साह पाहून माझा आनंद अजून द्विगुणित झाला. असं हे देवाचं अत्यंत रम्य असं ठिकाण, परिसर पाहूनही मला फार समाधान वाटले. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असा परिसर पाहून मनाला खूप प्रसन्न वाटले. आणि असाच हा देवाचा जो यात्रेचा कार्यक्रम असतो, 9 दिवस नवरात्र, खंडोबाचं नवरात्र असं याला म्हटलं जातं. हा 9 दिवस चालणारा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमासाठी माझ्या शुभेच्छा आणि सगळ्या विश्वस्तांना माझ्या शुभेच्छा आणि असाच कार्यक्रम चांगला पार पडो अशी खंडोबाचरणी प्रार्थना करते.